सायप्रस, कॅनडा आणि क्रोएशियाच्या पाच दिवसांच्या दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी रवाना. पहिल्या टप्प्यात सायप्रसच्या अध्यक्षांसोबत करणार द्विपक्षीय चर्चा. या परदेश दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान कॅनडामध्ये जी सेव्हन शिखर संमेलनात होणार सहभागी. शेवटच्या टप्प्यात क्रोएशियाला देणार भेट. तीन देशांचा हा दौरा म्हणजे दहशतवादाविरुद्धच्या भारताच्या लढ्यात भागीदार देशांचे आभार मानण्याची आणि जागतिक सहमती निर्माण करण्याची संधी, पंतप्रधानांचं निवेदन. अहमदाबाद विमान दुर्घटनेतल्या मृतांची ओळख पटवण्यासाठी डीएनए जुळवण्याची प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू. डीएनए चाचणीद्वारे आतापर्यंत बत्तीस मृतदेहांची ओळख पटली. भाविकांना केदारनाथहून गुप्तकाशीला घेऊन जाणाऱ्या हेलिकॉप्टरचा गौरीकुंडमध्ये अपघात. वैमानिकासह सात जणांचा मृत्यू. मृतांमध्ये महाराष्ट्रातल्या एकाच कुटुंबातल्या तिघांचा समावेश. केदारनाथ हेलिकॉप्टर अपघाताची चौकशी डीजीसीए आणि विमान अपघात तपास ब्युरो करणार. पुढील सूचना मिळेपर्यंत चारधाम हेलिकॉप्टर सेवा बंद. इस्रायल आणि इराणचे परस्परांवर हल्ले सुरूच. इराणच्या हल्ल्यात इस्रायलमधल्या दहा जणांचा मृत्यू, तीनशे जण जखमी. इराण इस्रायल संघर्षाच्या पार्श्वभूमीवर आज मस्कत इथे होणारी अमेरिका आणि इराणमधली अणुवाटाघाटीची सहावी फेरी रद्द. ही अणुचर्चा निरर्थक असल्याची इराणची टीका. पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांना वॉशिंग्टनमधील लष्करी संचलनासाठी आमंत्रित करण्यात आल्याच्या वृत्तांचं अमेरिकेनं केलं स्पष्टपणे खंडन. आषाढी यात्रेसाठी मानाच्या दहा पालख्यांसोबतच्या एक हजार एकशे नऊ दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपये अनुदान वितरित करण्याचा शासन निर्णय जारी. दक्षिण आशियाई शरीरसौष्ठव आणि जिम्नॅस्टिक स्पर्धेत भारताच्या याजिक हिलांगची सुवर्णपदकाची कमाई. आणि पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यातल्या कुंडमाळा इथे इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळून झालेल्या दुर्घटनेत पंचवीस ते तीस पर्यटक नदीत बुडाल्याची भीती.